शांताराम शांताराम हे लक्षात ठेवतो तू म्हाताऱ्या माणसाला हात उचलून राहिला तू. मला मारून राहिला ना तू, मला मारतो ना, मार मार घे मा जीव घे, जीव घे ना जीव. त्या देवल्याले पैसे दिले मी, आता काय गुन्हा केला का? त्यानं मला स्वतः वावर ऐकलं. हा हा सरपंच तटीचा होता ना तोंड घाला, यानं सौदा केलता ना, त्याला दिलं सोडून आणि मला लावलं मारणं तू ना.
बुडवा तुमच्यावर हात उचल्याची तुम्हाला मारायची माझी इच्छाच नव्हती, पण तुम्ही गरीब माणसाला दाबून पाहून राहिले, तुम्हाला लाज वाटेल पाहिजे त्या गोष्टीची. हा, त्या देवलांचा पोरगा बिचारा मऱ्यात ना जिथं होता दवाखान्यात आणि तुम्हाला पैसे पडलं. हा लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
लाज वाटायला पाहिजे. हा माझ्याकडून त्यानं पैसे नेले, मग मी मागून आहे तर काय तर त्यानं वावर इकलं मला, मग खरेदी करून मागून आहे तर काय तर मा काय चूक आहे त्याच्यामध्ये? हा सांगणार हो सरपंच, तुझे तोंड उ- उकलणं उ उघडणं तुझे तोंड. हा काऊन असा चूप तू मुन घेऊन? हा तुला निवडणूक उभं राहायला लागते, तू काय बोलशील आता घंटा? हो तुले लोक कसे गावातल्या लोकांचे मन जिंक जिंकणार ना आता, मग तू काय बोलणार आहेस?
हा, पैसे दिले तुम्ही ना काय फुकाचे नाही दिले, याजानं दिले, तो पैसे वापस द्यायला तयार आहे, ते बी दुप्पट पैसे द्यायला तयार आहे, तुम्ही घ्यायला तयार नाही. हा, तुम्ही त्याच्या घरी येऊन माजून राहिले, असं भांडण करून राहिले, तुम्हाला लाज नाही वाटली का? आणि आता झपके खाऊन राहिले तर म्हणता असा तसा धमकन फलानन बिस्तान.
हो शांताराम मारू नको बापा त्याले, सोडून दे सोडून दे ना. ते या सरपंचाचं तोंड उलटे रे. हो हो उलण तुझे तोंड, तू होता ना तरी सौद्यात लाज वाटायला पाहिजे तुले. तू न बैकून दिलं साया मले तीन लाखात वावर घ्या म्हणे बुडेबा, आणि आता हं, तू राहिला चांगला आणि मी झालं वाईट. हं मला हा शांत्या मारून राहिला तरी तोंडच पाहून राहिला तो, बोलत नाही काही. अरे बा तुमचं भांडण आहे तुम्ही निपटा काय आहे तर मला काल सांगून राहिले हो, मला काल घालून राहिले तुम्ही म्हणता तुम्हाला गोड लागलं वावर घ्यायले तीन लाखात, तर मी काय करू त्याले? हां तुम्ही ना कसं फायदा घेतला त्या देवलालचा बिचाऱ्याचा मजबुरीचा. माझ्या दुकानवर बंद गाव येऊन बसते, मग का मी का बंद या सौद्यात असतो का, बंद या भानगडीत असतो का मी? हा कोणाची काही घेणं नसते आपलं, आपण कोणाची बोलत नाही काही नाही. आपलं कसं किराणा माल काम गरम राहा. हा साऱ्या गावाचे लोक येतात बडबड करून जातात तडसा, मग का मी का सारेवर लक्ष देऊ का? तुमचं तुम्ही पहा काय तर माना का घालून राहिले दहा दहा खेप तुम्ही तडसा काय आले तुम्ही माझ्या दुकान फालतू डोकसं खायले. मी सांगेन रे सरपंचा, थांब तू, तू सांगीन ना मी. हा, आता शांताराम तू मारून घे मले, मरे तर लोक मार, आज मी मार खातो पण ब हे लक्षात ठेवतो माझ टाईम आला, माई बाजू सरकी झाली की मग पाहिजा तुम्ही काय आहे तर. तुम्ही फक्त मा तावडीत थापडा, मग सांगतो मी तुम्हाला काय आहे तर मग.
तर भाऊ बस झाला मारणं द्या, सोडून द्या सोडून द्या, जाऊ द्या. हा मोळा तो विषय मोळा.
ए शांताराम सोड त्याले, बस झालं बस झालं. हो सोड, होय बाजूला होय चाल. हा मार नको त्या कोण दिलेले मार नको. हा चुकला ना तू, आता माफी मागितली ना त्यानं, जाऊ दे ना आता, काय मरेल मग मारतं रे, दे सोडून दे.
आता गावातले लोक म्हणून राहिले तर सोड तुम्ही या बुड्याले, पण कसं आहे या बुड्याने जर अहो कामं केले आणि गरीबाला जर त्रास दिला गावात की या बुड्याला डबल झोडीन हो आम्ही.
हो तो काहीच त्रास देत नाही तो बुडा, दे सोडून सोडून दे शांताराम.
आणि त्या बापाला जरासं समजून सांगा माणूस की कसं गरीबाच्या वाटी जाऊन राहिला ते बाप घेणं देणं पैसे धोकड्या दाखवते. हा पैसा कसं कोंबडीने खा हे लक्षात ठेवतो तू. शांताराम भाऊ सांगतो मी बापाला समजून सांगतो. तुम्ही कसं गावातल्या लोकांना समजून सांगा जराशे. कसं ते लोक मा बापाच्या मधात पडतात आणि मग कसं हा मग अंगा अंगलट आलं की मग चुप राहतात. हेच पान सरपंच हा त्यानं सौदा करून दिलता मा बुड्याने वावराचा आणि हा पान आता हा बोलून राहिला का एटी साहेब बेसरो बोलत नाही ना. ते असे मा बापाले झाडावर चढवतात आणि मग मा बापाला मार खाल्ला की चुपचाप बसतात. आमचे आमचे भांडणं लावून देतात हे हरामखोर.
हो बाबू भाण्या आमच्या लक्षात आलं सारं, जाऊ दे तू. हा घेऊन जातो बुड्याले घरी घेऊन जाय कोण दिल्ली जाय होय.
कसं आता आमच्या यान भांडणं होत नाही, आम्ही दोघंच बापलो का. हा म्हणून कसं जास्त दादागिरी करू नका बरं. कसं दादागिरीचा अंत होत असते. जे लोक लावून देतात ना त्याले झोडा तुम्ही, त्याले मारा ना. त्या सरपंचाचा काय उपटले तुम्ही काहीच नाही. कसं आम्ही गरीब आहोत आम्हाला तुम्ही मारून राहिले.
चाल बाबू चाल, या नालायकाशी बोलायला नाही पुरत ना. हे कसं खाऊ बी लागतात आणि गाव बी लागतात. हा या हरामखोऱ्याच्या अंगलट आलं की बरोबर आपल्याला लोटतात ते. अरे बापा तुम्ही दोघं बापले काय तर आम्ही काही भांडणं नाही करत ना रे बा, आम्ही काय मारा मारा करणार आहो काय? हा कोणी मारत नाही कोणी काहीच नाही. हा जाय होय बापा जाय घरी घेऊन जाते बापाले.
चला बाबा चला. शांताराम भाऊ पण हे शोभलं नाही तुम्हाला, हे लक्षात ठेवजा बरं. तुमचं नामचं काही घेणं देत नव्हतं, तिसऱ्यासाठी तुम्ही मारलं बरं, हे लक्षात ठेवजा तुम्ही.
चाल बाबू बोल नको बोल नको.
सरपंच काय आहे की तुम्हाला लाजगीच आता काय मुंगी उले काय? हा तुमच्या तोंडावर तो बुडा बोलून गेला ना. हा असे रिकामे कामं करत नव्हता जाऊ बोट घाले, काही शोभत नाही तुम्हाला.
हा शांताराम भाऊ मी तुमच्या घरी येऊन तुमची माफी मागितली ना बा, आता काय करू सांगा बा, अजून अजून काय करू, मा चुकलो होतं ना ते. हं? जाऊ द्या ना बा, आता गावकऱ्याची माफी मागतो लागलंच तुम्ही.
आता काय फायदा त्या गोष्टीचा माफी मागून, काही फायदा नाही. हा पहिले चुकू नये माणसानं, तुम्हाला समजायला पाहिजे आपण गावाचे सरपंच असे रिकामे धंदे काले खरा. हा हा? कोणी मजबूरच असते त्याचा आपण फायदा उचलू नये. त्या देवलांचा पोरगा दवाखान्यात राजा तिकडे तुम्ही त्याचा फायदा घेतला. हा हा लाज नाही वाटली तुम्हाला जरा शिकली जनाची नाही मनाची. शांताराम भाऊ गरम नका हो, जाऊ द्या. हा चला घरी चला.
अरे भाऊ शांताराम जे झालं ते झालं, चाल मोडून टाकत हा विषय जाऊ दे चाल. या सरपंचाला आता दोन तीन वर्ष राहिले, मग सांगून याले निवडणुकीत काय बजेट आहे तर तर लोकांचा शांतता ठेव. हा कशा काळ्या करते हा कसे लोकांच्या वावरा घेते मग पाहू ना आपण. चाल आता काही बोलून फायदा नाही, चला चला घरी चला बंदे बंदे.
ते ता तर दाखवणच आहे ना काय आपण चीज तर गावाला नाही काय कमकत समजते हा माणूस. हा मी काय थिरलर समजून राहिला. लोकांच्या वावर काय घेणं, लोकांच्या काय जवारी कमी पैशात म्हणजे लुटायला लाईन लागली ना. चला चला घरी चला आता.
अरे बापा माय चुकलं ना, मी माफी मागतो ना बापा, हा साऱ्या गावाची माफी मागतो.
काले माफी मागता बोन साले, चला वेळ घरी चला चला चला.
अ बापा हे काय झालं बाबा? हा हे काय झालं तुम्हाला? तुमच्या डोक्याला लागलं, गालाला लागलं, रक्तच रक्त निघून राहिलं ना बापा. काय रे भान्या, काय झालं रे तुझ्या बापाले? काय झालं रे? कोण मारलं?
अहो आई काही नाही झालं ना, हे आपलं डंगरच मा बापाच अगाऊ आहे ना. काल नांदी लागा लोकांच्या हं? शिल्लक बोलत राहते ना माणूस, मग खाल्ले झपके मा बापानं. तरी मी दादा के सांगतो बरं, अगो कामं करू नका, आपल्याला याचा फायद्याची गरज नाही. काल त्या देवल्याचा फेवल्याचा वावर घ्या लागते आपल्याला, घेणं देणं. हं? खाल्ला की नाही आता मारते शांत हातचा, हं? झुडलं की नाही शांत्यानं डोंबरू सारखं मा बापाले.
सांग बा, मी ना कोणता आगाऊपणा केला गड्या? मी काहीच करत नाही ना बा, कोणाशी बोलत नाही, चालत नाही गड्या. हा कसं आता लोक माझं येतात पैसे मागायला का फुकाचा वाटू काय मी? हा मग आता याचा देतो बा. आणि आता त्या देवल्यानं मला वावर बी इकलतं ना, माय काय गलती आहे का? हा तू सरपंच तर ठेवला पण तो बदलला ना. आता सांग आता तो सौद्यात असून बदलला, काय करू मी?
हो बाबा, तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे. हा अशी रिकामी कामं करता लोक मारता, आम्हाला बोलता येत नाही. हा नाही तर तुम्ही काहीच करू नका ना, असा कोणाला हात लावू द्या, मग त्याच्या जर हात नाही तोडले तर मग म्हणता तुम्ही हाय भाण्या नाही मग. पण कसं आहे आता याच्या जागो कामं तुम्ही नाही केले, बोलता येत नाही, मागावर घ्या लागते. नाही तर दोन चार कंबरडला तर मार तुम्ही ते शांत्याच्या, हा मागं पुढे नाही पाहिजे. हा पण कसं तुमच्यासाठी मला काही करता येत नाही. हा तुम्ही अशी रिकामी चोट धंदे करता ना.
ए बाबा भान्या, हा एकदमच कसं काय मारलं रे तुझ्या बापाले? हा एकदमच कसं काय मारलं? कोण बोललं पहिले? हा, कोण बोललं आणि काय झालं सांग बरं मला.
हो मी त्या देवल्या घरी गेलतो, म्हटलं बा तुला आता मी पैसे दिला, तू मावा तू न मला वावरी केला तर वावर नावावर करून दे. तर तरी तो शांती आला. मग आता दोन चार शब्द शिल्लक निघले माझ्या तोंडातून, तर त्यानं मला दोन दोन मारणच लावलं त्या शांत्यानं.
काय वाई त्या देवल्या घरी जायचं काही काम होतं का? हा फालतू जागा उभा नाही की नाही, हा काही बोलायची गरज नव्हती ना. एक तर त्याचा पोरगा दवाखान्यात भरती होता. हा हा पहिले त्याची ठण केला, हा? आणि आपण त्या घरी जाऊन राहिलो मग मग हा
पण भान्या त्या देवल्याचं आणि यायचं होतं ना चालू, त्या शांत्याचं मनात काय भादऱ्याचं काम होतं? त्या शांत्यानं यायला मारायचं काय काम होतं मला सांग ना. थांबतो आता मी जातो ना शांतीजवळ, शांतीची बी काढतो ना जरा शिकन, त्याची काढतो आता.
आई तू इथे जाऊ नको बाबा, भांडणं काय करू नको. मा बापच अगं वय तर काय करू सांग ना. नाही तर मला काय भांडणं नाही करता येत का नाही? शांताची काय अवकात हो त्याची? हा दोन चार मोहल्ल्यात मारले असत्या म्या. पण आता कसं काही करता येत नाही. मा बाप मा बाप अगं गोळा करत राहायचे ना. मी शंभर टक्के सांगितलं तुम्हाला, याचा कोणाला पैसे द्यायचे नाही, रुपया कोणाला फेकून मारायचा नाही, व्यवहार कोणाशी करायचा नाही. गाव बोगस आहे. हा आपल्या कसं उन्हावर बसेल आहे गाव, आपण करतो चांगलं काम पण लोकांना ते पटत नाही. मग त्यापेक्षा अगं काम करायला पुरत नाहीत ना. बाय मा बाप म्हणते तो सरपंच सौद्यात होता, बदलला की तो गेला की त्याच्याकडून, असे लोक आहेत मग. हा आपल्याकडून कोण नाही गावामध्ये. त्यासाठी कसं आपल्या कोणाच्या मधातच पडायला पुरत नाही आणि आपलं आपलं हा काही घेणं देणं नाही आपल्याला जनतेच्या गावात. हा गोड बोलतात आणि गाडीत गोड फिरतात आपल्या गावात असे लोक.
ए बापा पहिले आमच्या बापाला बसो बरं, झप्प बरं वाटे.
बाबा चला चला आराम करा तुम्ही.
भाऊ या शांत्यानं लय मारलं बा मले बाबा. भाऊ काय दुखून राहिलं ना, बरगड्या बरगड्या दुखून राहिल्या बाया. ओ बान्या बान्या गोळी आणले रे बा एखादी गोळी गोळी आणल्या का? ओ माऊ ओ शांत्या थांब तू, मा कताड्या सापड रे तू, सापड फक्त थांब तू, मला सांगतो मग तुला.
शांत्याले जराशी लाज नाही वाटली ना बिनलाच्या वानाच्याले की हा माणूस आपल्याहून मोठा आहे की कसं मारा की काही काहीच वाटली नाही त्याला जराशी काही जनाची नाही तर मनाची. थांब रे शांत्या, तू थांब ना. मी का सोडतो काय? मी जातो ना आता शांतीजवळ, सांगतो ना तिला काय आहे हे तर तुझ्या नवऱ्याचे कारनामे पाय म्हणून. थांब तू, जातोस ना मी.
जाऊ नको बापा, ते लोक खूळ आहेत बरं, तुले मारतीन ते दोघे जण, आपण बाजीवर पडू. हा भाण्या काय करीस मग? हं? हं? तुम्ही जाऊ नको, ते लोक बोगस आहात, मारतात बरं ते बोगस आहात ते.
काका दादा का कुठचे ते? हा भेटा का त्याले? भेला ते आपल्याला दाबून पाहतील, हा म्हणतील की मारा येईल, हे काहीच नाही करत असं होईन ते. हा आज गेली मी तर डबल हे असं करतील नाही ते. जातोच मी, पहा ना तुम्ही आता. माझी शांतीन फॅनती सांगतो ना तिने बी आता काय आहे तर. थांबव तू शांती, आलीस मी, थांब ना.
आई व आई व जाऊ नको ना, जाऊन भांडण नको करू ना. अहो ते लोक बोगस आहेत ना, आपल्या उन्हावर आहेत ना ते, बंद गाव एका ना आपण आपल्याला वेगळं टाकलं जाई ना, मारतील ना तुला. आई व आई.
जाय रे बाबू, जाय बरं लवकर, त्या मायला आवर बापा, फालतू ते शांती अजून त्या मायले मारीन बापा, ते बी खमजायला शांती आणि तो शांत त्याच्यापेक्षा बी ते विचार करत नाहीत बरं, गरीबाला फायदा घेतात ते. हो जाय बाबू, जाय बरं, त्या मायले घेऊन ये बाबू, अरे मार मारतीन रे त्या मायले, मारतीन रे ते.
हो बाबा जातो जातो जातो, आणतो माझ्या आईला आणतो मी. हो हो.
तेव्हा अशी ताकद द्यायला लागत होती सात पहिलं म्हणायची मा अंगामध्ये असे झोडले असते मी हा. पण तू न मला नाही लुखुमुखू बनवलं ना, लुखुमुखू बनवलं. देवा कसं रे लोक मला डमरू सारखं वाजवून जाऊन राहिले ना, बाई काही चुकी नाही ना, चुकी नाही ना बाई.
मी बिमार पडलो नसतो तर हे झालंच नसतं ना. तो कोणतील मोठा बोलून राहिला येऊन माझ्यासाठी तुम्हाला किती हे करा लागून राहिला. हा, पैसा आणला नव्हता, काही नव्हतं, मी बिमार पडलो त्यातल्या त्यात, फालतू बिमार पडलो आई. मला काय आले दवाखान्यात नेलं तुम्ही ना घरीच राहू द्या लागलं होतं. आई व.
ते बाबू जगन, आता जे झालं ते झालं बाबू. हा तू तब्येत बापा, तब्येतवर लक्ष द्यायला लागत होतं, नाही तर काय तर दवाखान्यात न्यायला लागत होतं, नाही तर काय तर काय घरी करू देतं काय जास्त होत होतं ना मग ते. हा मग काय केलं असतं आपण ना, मग याच्यापेक्षा जास्त पैसा लागला असता बाबू, त्याच्यापेक्षा हे आबीत बरं झालं. जीव आहे तर सगळंच काही आहे बाबू, सगळंच काही आहे. जाऊ दे आता, टेन्शन नको घेऊ तू, लढू काही नको आता.
नाही ना पण लोकांकडे पैसे घ्यायला लागले भिकाऱ्यासारखे, तर तुम्ही ना तांदूळ विकले, घरातले जेवारी विकली साठी.
बाबू जगन लढू नको ना, आता काय बिमारी सांगून येत असते का कोणाले? आता तुला ताप आली, बिमार पडला तू, तुला मच्छर चावलं, डेंग्यू झाला, आता ते का कोणाला सांगून येते का की मी येऊन राहिलो बरं, सतर्क राहिलो, डेंग्यू डेंग्यूचं मच्छर आहो मी असं म्हणते कोणी? हा, ते झालं ते झालं बाबू, आता आता पुढे पहा माणसानं, मागे पाहू नये पलटून. हा.
पण माझ्यासाठी किती टोले पुरले तुम्हाला, किती टोले पुरले.
पैसा आणला नव्हता आपल्याजवळ, काही नव्हतं, आम्ही बिमार पडलो. लोक ये ये बोलून राहिले, पैसे मागून राहिले. आता कसं करसान? तो कधी बुडाचा आडवा उन्हात कुठून राहिला ना आपल्या घरी. हो, बाबा बाबा.
अरे बाबू जाऊ दे ना बाबू, टेन्शन नको घेऊ ना. एक तर तुला बाबा आताच दवाखान्यातून आणलं, तू आराम कर ना. हा, लढतस का बाबा, अजून जास्त होईल ना, अजून पैसे लावा लागतील बाबू आपल्याला. टेन्शन नको घेऊ बरं. आणि वावराचं जाऊ दे बाबू, येईनच आपलं वावर, कुठे जाईन दिन ते कंदील बुडा भांडीन भांडीन आणि बशीन मुकाट्यानं, काही टेन्शन घेऊ नको.
हो तू असा लढशीन बापा, हा असा जर करशील तू तर डबल बिमार पडला तर कुठून आणू रे बापा पैसे, कुठून आणू तुला लायले? हं? चांगला बापा टेन्शन न घेऊ ना तू. टेन्शन घेतलं तर बिमार पडला तर माया भोवती आफत येईन ना बाबू. जगन जगन ऐक ना बाबू, लढू नको ना.
काय करू बाबा मी, मला काही सुचून नाही राहिलं ना. ते भांडण ऐकलं बाबा, माझ्यासाठी झालं ना झालं. मी बिमार फालतू पडलो ना, मी माणूस तू पडलो, तुम्हाला काही झालं झालं. आयु बाबा.
अहो याला घे बरं घरात. हा लढू नको ना बाबू, लढू नको ना. तू लढला की आमचं मन खोतो पडते बाबा. हा अजून काही झालं तर फालतू आफत. हा एकोणता एकाच रे बाबू माया, तू एकोणता एकाच ना बापा.
अरे बाबू घरात चाल ना, अजून तब्येत खराब होईन बापा, तुही बाहेर राहशील तर बाहेरची हवा काही खरी नसते ना बापा, अजून काही माही होईन ना. चाल बरं, आताच आणले तुला दवाखान्यातून, चाल अंदर लवकर.
हो ने ना त्याला घरात ने ना बाबू, जाय बरं जगन घरात. हा अजून बाबू मच्छर चालू तर डेंगू होईन ना तुले. हं चाल बाबू जाय बरं घरात, तू विचार नको करू कर कोणाचा विचार नको करू आता.
अरे बाबू चाल.
हो हो आई, चाल चाल.
अ शांते, हा लय दादागिरी घातली का तुमच्या अंगात? हा मा बुड्याला मारलं ना तुझ्या नवऱ्यानं, ते शांते ना मा बुड्याला मारलं ना, काही वाटू द्या ना जराशी. का लोकायला मारता का तुम्ही, जखमी करता का? मा बुड्याला कमी जास्त झालं असतं काही तर मग काय केलं असतं? हा अशी जनाची नाही तर मनाची वाटू देत ना. हा चालले मोठे लोकायले मारायले, मा बुड्याला किती लागलं, रक्त वाहून राहिलं सगळं, पायना चाललं.
हे हे लोक गरीबाचा फायदा घेतात, श्रीमंत आहेत ना हे लोक, मग गरीबाच्या उरावर बसतील तर काय ना वया बोकांडीवर. हा आता कंदील बुड्याचं त्याला माहीत आहे, हा काही मारू शकत नाही, झोडू शकत नाही, भांडण नाही करू शकत नाही, मग तुझ्या बुड्याचा फायदा घेऊन लावला येईन. हा आणि असे पैलवान सोबत वागवतात. हा.
शिवल्या जास्त शिल्लक नको चालू ना. हा कोण बोलून राहिलं आणि तू म्हणतात काय चमचा घुटून राहिला रे? हा आणि बुडे बाई काय झालं एवढं? हा टरफर करून राहिला तर त्या बुड्याची गलती आहे ना, म्हणून त्या बुड्यानं मार खाल्ला. हा काय गलती आहे आमची त्याच्यात? हा देवल्याचं आणि मा बुड्याचं चालू होतं, ते शांत्याचं काय तोंड घालायचं मनात काम होतं? हा तो काऊन चरचर करते मग? हा त्यानं मा बुड्याला काय मारायचं काम होतं ते सांग मला पहिले. मा बुडा वाटी होता का पहिले? हा नवऱ्याला म्हटलं तर काय काय मानावऱ्यानं? हा जाणून मारलं मानावऱ्याले. हा असेच पाहता ना तुम्ही कमजोर होऊन लोक त्याच्यावर हात घालता मग. बुढे बाई जास्त नका बोलू ना माय बाई, बोललो का जास्त? हा त्या देवल्याचा बिचाऱ्याचा वावर घेतला ना त्या कंदील बुड्यानं, हा म्हणून मार खाल्ला. वावर घ्याले आम्ही गेलतो का त्याच्या घरी? हा तो चालताना आमच्या घरी की आमचं वावर घ्या बा आणि आम्हाला चाळीस हजार रुपये पन्नास हजार रुपये द्या, तसं केलं आम्ही ना त्याला पैसे दिले. हा ते शांत्याचं काय भद्राचं काम होतं मग? मोठा शांत्या टरफर करून राहिला, त्याचा वावर द्या आणि त्याचा तो देवल्याने म्हणून राहिला माय वावर द्या आणि माय वावर, तुझ्या नवराच कुदून राहिला वरच्यावर.
बुढे यायले घेणं अशीन त्या देवल्याचा वावर. हा अंदरूनची शाळा अशीन ती सारी. हा अंदरून अंदरून सौदा केला अशीन देवल्याबरोबर, आम्ही असं करतो. मग आता बुडा गेला अशीन तटीसा मा गड्या खरेदी करून दे वावराची. तर मग शांतारामले वाटलं की लेक वावर हुकून देईन लेक. हा तर मग या शांतारामनं बुड्याला मारलं, कंदील बुड्याले. हा तुझ्या नवऱ्याला बुढे. हा हे शाळा यायची, हे काय म्हणजे यायचे खायचे दात वेगळे दाखायचे वेगळे, पोटात एक आणि होटात एक असं यायचं. काय सांगशील बुडे तू?
अशी नस ना म्हणून तर पुडका आला की नाही त्या शांत्याले लय मोठा. बापा काय काय खायलात का काय सांगा देवल्याचे काही अंदरची शाळा आपल्याला काय माहित बापा. आपल्याला म्हणून राहिले ते वावर देऊन टाका, याचं देऊन टाका देवल्याचं वावर. तेच अशीन ना शाळा अंदरून. हा शांत्या घेत अशीन मग अजून करत अशीन बापा लय मोठं त्याला लय आत ना पोरं पोरी त्याला पाहिजेत ना वावर, वावराची लय गरज आहे त्याले. कुठे बाई जास्त बोलू नका बरं, हा, आमच्यावर जाऊ नका. आम्हाला काय बोलून फायदा आहे? तुमचा नवरा करते ते ना आम्हाला भरायला लावून राहिले का तुम्ही? शांते तुझ्या नवऱ्यानं माझ्या नवऱ्याला मारलं कसं मग? शिल्लकपणा करा नाही लागत तर मारलं कसं हे सांग मले. कसं का मा बुड्यावर हात घातला तुझ्या नवऱ्यानं?
बुडे शांता मावशीला काही माहित नाही, ठाऊक नाही, तो तिचा भांडण करायला. अरे ज्यानं मारलं शांताराम भाऊ जाय ना बापा तू. हा अरे फालतू किरकिर करून राहिली ह्यांना दे ना. हा ज्यानं केलं त्याला सांग ना.
हे शांती ते शांतीची बायको नाही का? हा इले माहित नाही का घरात काय चालू आहे काय नाही? तिचा नवरा सांगत नाही का तिले? तू नको सांगू मले काही, ह, काय आहे काय नाही इले सगळंच माहित आहे. मी नाही त्यातली कडी लावातली अशी आहे हे शांती. बाई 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 पाय रे बाबा पाय ना काय लावरा मार आड घे ना पाय ना. मी काच्यातच काही नाही ना बाबा, मला काही माहित नाही काही नाही. हे बुड्ढी बाबा मा अंगावर चौथं येऊन राहिली. काही समजून नाही आलं बाबा यायचं तर मला काय हा काय नाही. ज्यानं मारलं शीन त्याच्याजवळ जा तुम्ही, माझ्यासोबत काही टरफर करू नका आता. पण तुझ्या नवऱ्याले लाज नाही वाटली काय? मा नवऱ्याले मारायच्या बाबतीत लाज नाही वाटली काय जराशी काही?
पुढे यायले काय लाजा वाटणारात? हे जे तोंड घालायचे धंदे आहेत ना, जटी नाही तटी बोर्ड घालतात हे दोघंही नवरा बायको बा. आता काय म्हणते शांती, माहित नाही म्हणते मले. हे सारे नाटकात बुडे नाटकं.
Shivlal भाऊ दोघाईचं चालू आहे ना, दोघाईचं बाईचं चालू आहे. मन मधात माणसाचं बोलायचं काही भाजऱ्याचं काही काम नाही. तुम्ही काल चबर चबर करून राहिले, तुमच्या कोणते किडी बाग कापले हो? हा अगोपणा करता राजा फालतू म्हणतात चरक चरक घेणा दे ना.
शिवलेले तोंड घालायचं काही काम आहे काय? आमच्या म्हणतात आमचं बोलणं चालू आहे ना आमचं, मग याचं जबऱ्याचं काही काम नाही ना. शिवल्या तू काऊन एवढं जास्त भादर भादर करत राहत रे का हो? आता मोठा पुडका आला हा देवल्याचं मा नवऱ्याचं चालू होतं तर तो शांत्या काऊन म्हणतात बोलला मग का नाही वाटलं का तुले? आता बरोबर दिसून राहिला शिवल्या म्हणतात बोलून राहिला तर हा? बरोबर आहे, आपल्यावर आली की बरोबर बोलता येते ना.
मित्र, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.